राज्यातील Congress च्या सर्व जिल्हाध्यक्षांची आज दिल्लीत बैठक आहे. अनेक वर्षांनंतर जिल्हाध्यक्षांची दिल्लीत बैठक बोलावण्यात आली आहे. विधानसभेच्या पराभवाचं मंथन, त्याचबरोबर आगामी निवडणुकांसाठी रणनीती या बैठकीत ठरवली जाणार आहे. राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी ही बैठक घेत आहेत. त्यामुळे राज्यातील Congress च्या सर्व जिल्हाध्यक्षांची आज दिल्लीमध्ये हायकमांडसोबत बैठक पार पडणार आहे. Congress हायकमांडनं गेल्या काही वर्षात पहिल्यांदाच जिल्हाध्यक्षांची बैठक बोलावली आहे. विधानसभा निवडणुकीचं विश्लेषण आणि आगामी निवडणुकीच्या तयारीसाठी ही बैठक होते.
सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक दिल्लीला अखिल भारतीय Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी बोलावलेली आहे. आणि मला वाटते या बैठकीमध्ये जिल्हा कसा मजबूत होईल, जिल्हा अध्यक्षांनी कोणत्या घटनांकडे लक्ष द्यावं ज्यामुळे पक्ष संघटन मजबूत होईल, यावर सविस्तर चर्चा होणार आहे. आणि सगळे जिल्हाध्यक्ष दिल्लीला आलेले आहेत आणि मला वाटते की ही चर्चा पक्षासाठी एक बळ देणारी ठरेल.